नमस्कार मंडळी, Monali शिवकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कुप्या माशाची बुर्जी. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी कुप्याचे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. त्याच्यातला काटा जो काढायचा आणि आपले जे पीसेस असतात त्याच्यातले छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. कोकमाचा आगळ, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कोकम, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, अद्रक, लसूण, मिरची हे मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं आहे. हळद, आगरी कोळी मसाला, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना, मी जी कुप्याची मच्छी आहे त्याला मी आपला आगळ लावून पाच ते दहा मिनटं असंच ठेवून देणार आहे. पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये मी टाकणार आहे तेल दोन ते तीन पळ्या. तवा चांगला गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहे मी कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये टाकणार आहे मी चवीनुसार मीठ, अद्रक, लसूण, मिरची खलबत्त्यावर ठेचून घेतलेलं आहे ते टाकणार आहे. थोडं जाड जाडसरच ठेवायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. मध्ये टाकणार आहे मी बारीक चिरलेला आपला टोमॅटो. मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो चांगले शिजलेले आहेत बघा. तर ह्यामध्ये टाकणार आहे मी आपली हळद, आगरी कोळी मसाला, मसाला चांगला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनटं थोडं झाकण द्यायचं आहे आता याच्यावर. दोन ते तीन मिनिटांनंतर चांगला मसाला शिजून झालेला आहे. यामध्ये आता मी जो आगळ लावून आपण कुपा माशाचे पीस ठेवलेले ते टाकणार आहे. चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं चांगलं थोडंसं मीडियम गॅसवर हे शिजवून घ्यायचं आहे. एक सात ते दहा मिनिटांनी आपली कुप्याची बुर्जी तयार झालेली आहे. आता मी ह्याच्यावर टाकणार आहे कोकम आणि कोथिंबीर. अशा प्रकारे तयार आहे आपली कुप्याची बुर्जी.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.